Good morning friend, good morning, नमस्कार. उद्या काय आहे? रक्षाबंधन आहे. आहे बहिणीला भावाची गरज, भावाला बहिणीची गरज आहे. उद्या सणच तसा आहे, रक्षाबंधन. कोलकात्याची घटना आहे हे. इतका ह्या व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा का जेणेकरून सगळ्यांना माहिती झालं पाहिजे ह्या व्हिडिओबद्दल. बघा, काल उद्या काय आहे? रक्षाबंधन आहे. कोलकात्याची घटना आहे. एक डॉक्टरीन होती. डॉक्टरीने 24 घंटे ड्युटी केली. 24 घंटे ड्युटी केल्यानंतर जेवणगी केलं तिने रात्रीच्या टायमाला. रात्रीच्या टायमाला जेवणगी झालं तिचं आणि आराम करायला जायचं बा. आराम करायला गेली रूममध्ये. रूममध्ये आराम करायला गेल्यानंतर इतका का भयानक तिच्यावर अपराध झाला का सांगायच्या वेळेस पण असा रड येतात, अंगाला काटे येतात. काटे येतात याच्यासाठी येतात तर त्या मुलीचा अपराध काय आहे? एक डॉक्टरीण आहे म्हणून एक बाहेर बाहेर आली, गावाच्या बाहेर, देशाच्या बाहेर, समज आपल्या भारताच्याच बरोबरमध्ये आहे, तरी पण त्या मुलीवर अपराध झाला आहे. का बरं अपराध झाला आहे? का बरं अपराध झाला आहे? हे एकच मी म्हणते, का अपराध झाला त्या मुलीवर? एक मुलगी आहे म्हणून तुम्ही रक्षाबंधन करता. रक्षाबंधन कायसाठी करता? का आपले हे पण आपलीच बहीण आहे, ते पण आपलीच बहीण आहे. याच्या निमित्तानं आपण रक्षाबंधन करते ना. मग दुसरी दुसरी मुलगी का बरं तुम्ही तिला बहीण नाही समजत? का बरं आत्ता असा अत्याचार केला त्या मुलीवर? बलात्कार का केला तुम्ही? ह्या गोष्टीचा नाही करा, नंतरच तुम्ही रक्षाबंधन करा. रक्षाबंधन असं नाही का हेच माझी बहीण आहे, तिला राखी बांधून घेतली, हिची सेलिब्रेशन करा. सगळ्या दुनियामध्ये असं समजा का हे माझी बहीण आहे, सगळीच माझी बहीण आहे असं समजा, तर दुनिया चांगली समोर चालणार. नाही तर वाईट नजरेनं बघन कोणचा पण मुलगा कोणा मुलीवर, तर असंच होणार आहे. मुलाची नेत चांगली नसते राहत. म्हणून म्हणते, त्या मुलीवर इतका का भयानक अपराध केला, अरे बापरे, सांगूशा नाही वाटत. तिला चष्मा घालून होती, तिच्या चष्म्यावर, तिच्या डोळ्यावर बुक्क्या मारला. तिच्या डोळ्यातून ब्लड निघायला लागलं. इतका अपराध. एक मुलगी आहे, एक बाहेर आहे, एक कोणाची बहीण आहे ते. एक कोणची तरी माय मुलीची वाट बघत आहे, बाप वाट बघत आहे का नाही मुलगी आता रक्षाबंधनला येणार आहे बाहेरून. असं करणार तर काय होणार आहे दुनियामध्ये? कशाला रक्षाबंधन बनवायची? कशाला रक्षाबंधन बनवायची? बनवायचीच नाही रक्षाबंधन. कारण तुमचे असे वाईट विचार आहेत तर बनवायचीच नाही.
बनवूच नका. ह्या दुनियामध्ये रक्षाबंधन बनवूच नका. उद्याचे रक्षाबंधन तर अजिबात बनवू नका, कारण तुमचे असे विचार आहे, दुसरी मुलगी राहिली तर काय, ते आपली नाही आहे, आपली बहीण नाही राहत ना, म्हणून तिच्यावर बलात्कार करायचा, वाईट वाईट विचार करायचे तिच्या बारानी, वाईट वाईट बोलायचं तिच्या बारानी. हे तुमची संकल्पना आहे तर रक्षाबंधन बनवू नका. भावानी पण नका करू आणि बहिणीने तर बिलकुल नका करू, बहिणीने नका करू भावाला. कारण एक भाऊ दुसऱ्या बहिणीकडे वाईट नजर टाकून राहिला तर काही रक्षाबंधन बनवणं काही इम्पॉर्टंट नाही आहे ना. आज ते कोणाची बहीण असन, त्याला तर वाट बघत असेल ना तो, का नाही माझी बहीण यावर्षी रक्षाबंधनला येणार आहे बाहेरून. ते बाहेर गावाला जात आहे, ते डॉक्टरीन आहे, त्याला पण तर काही वाटलं असेल ना, आईवडिलाला तर काही वाटलं असेल का इतक्या दूर माझी मुलगी गेली आहे, ते येणार आता रक्षाबंधनला, आपण मुलीसाठी असं करायचं, आपण तसं करायचं. कोणाला इच्छा वाटतात ना, कोणाला असं वाटतात का माझी मुलगी मोठी मोठी झाल्यानंतर काहीतरी बनली पाहिजे, आणि बनल्यानंतर हे असं ऐकायला गेलं तर काय वाटेल त्या मायबापाला, काय वाटणार त्या मायबापाला? वाईट तर वाटणार ना. कोणाला पण असं वाटतं का नको, आता तर असं वाटून राहिलं का नको बाबा, मुलगाच हवा, मुलगी नको बाबा. कारण ह्या मुलीवर असं एकी महिने, 2 महिने झाले, 3 महिने झाले का ह्याच गोष्टी ऐकायला येत आहे. ह्या मुलीवर बलात्कार झाला, ह्या मुलीवर हे असं झालं, का बरं? ते आपली मुलगी नाही म्हणून ना, आपली मुलगी नाही आहे म्हणून ते तसं झालं आहे ना. आपली राहिली असती तर नाही झालं असतं. एकच नम्राची विनंती आहे का उद्या तुम्ही रक्षाबंधन कराल तरी पण आपल्या भावासोबत एकच वादा करा का दुसरी कोणची पण मुलगी दिसो तर ते आपली बहीण आहे असं समजा. ह्या व्हिडिओ इतका शेअर करा का खूप सगळ्या मुलांपर्यंत पोहोचला पाहिजे. चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, इथेच थांबूया आपण.